माझे नाव सुजल चंद्रकांत अडीत. मी मी इयत्ता सहावी संस्कारमध्ये शिकत आहे. मी सायन्स प्रोजेक्ट करत आहे. मी थोडेसे पाणी घेतलेले आहे, एक स्पून घेतलेला आहे, थोडेसे डिटर्जंट पावडर घेतलेली आहे, एक ले अर्धा लेमन घेतलेला आहे व थोडीशी टर्मरिक पावडर. पहिले मी थोडीशी टर्मरिक पावडर टाकणार आहे, मग थोडेसे वॉटर. तुम्ही कलर पाहतच असाल. मग थोडेसे डिटर्जंट पावडर टाकणार आहे, त्याला मी मिश्रण करणार आहे. तुम्ही कलर बघितला. थोडेसे मी आता लेमन टाक लेमनचं ज्यूस टाकेल. तुम्ही कलर बघितला.